जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांसाठी नामनिर्देशन अर्ज सादर करण्याचा अंतिम दिवस आहे. या पार्श्वभूमीवर कोणताही गोंधळ किंवा तांत्रिक अडथळा निर्माण होऊ नये यासाठी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी निवडणूक यंत्रणेला स्पष्ट आणि ठोस निर्देश दिले. जिल्हाधिकारी कार्यालयात दूरदृश्य प्रणालीद्वारे झालेल्या बैठकीत निवडणूक तयारीचा आढावा घेण्यात आला. कोल्हापूर जिल्ह्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर बुधवार दिनांक 21 जानेवारी हा नामनिर्देशन अर्ज सादर करण्याचा अंतिम दिवस आहे. या प्रक्रियेत कोणताही गोंधळ किंवा तांत्रिक अडथळा निर्माण होऊ नये यासाठी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी निवडणूक यंत्रणेला आवश्यक ती सर्व खबरदारी घेण्याचे निर्देश दिले. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे झालेल्या बैठकीत त्यांनी जिल्ह्यातील निवडणूक तयारीचा आढावा घेतला. यावेळी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, निवासी उपजिल्हाधिकारी गजानन गुरव आणि महसूल उपजिल्हाधिकारी डॉक्टर संपत खिलारी उपस्थित होते. नामनिर्देशन अर्जाचा अंतिम दिवस असल्यानं संभाव्य गर्दी लक्षात घेऊन संबंधित निवडणूक कार्यालयं सकाळी 9 वाजल्यापासून सुरू ठेवण्याचे आदेश देण्यात आले. दुपारी 3 वाजेपर्यंतच अर्ज स्वीकारले जाणार असून याबाबत वेळोवेळी उद्घोषणा करण्याचे निर्देश देण्यात आले. नामनिर्देशन प्रक्रियेत पारदर्शकता राखण्यासाठी अर्ज स्वीकारण्याच्या कामकाजाचं आणि महत्त्वाच्या घोषणांचे व्हिडिओ चित्रीकरण बंधनकारक करण्यात आलं आहे. तसंच निवडणूक कामकाजासाठी नियुक्त सर्व पथके पूर्णवेळ सज्ज आणि सतर्क राहतील याची खात्री करण्याचे निर्देश दिले. दरम्यान कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलीस प्रशासनाकडून आवश्यक ती अतिरिक्त वाहनं उपलब्ध करून देण्यात आली. आदर्श आचारसंहिता भंगाबाबतच्या तक्रारींचा अहवाल विहित नमुन्यात तातडीनं सादर करण्याचे निर्देशही देण्यात आले.